तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत.
खड्डा घ्यायला चालू केलं. कागद किती मोठा वाटतो आणि खड्डा एवढीलाच वाटायला लागला.
एक फूट खाली न्यायचा खड्डा, एक फूट माती आणि अर्धा फूट पलीकडे पडायसाठी.
साईडला.
कर हिशोब, मग ते हिशोब करूनच आम्ही चालू केलं.
छोटा झाला खड्डा, मला वाटलं लय मोठा खड्डा होईल.
नाही, लय मोठा नाही, फुटभर माती काढायची आहे.
बर, मी काय म्हणते, आधी मोटर ही चालू करायला सांगितली या.
बर.
विसरला हो का?
चालू करून येतो मग मी मोटर.
ती आधी तिथला टेकअप बसून यावं लागेल.
गळतंय ना?
हां.
मग तिथं आहे बघ, हे बघून ठेवलंय मी. रबर आहे का मला फिक्स सांग मग.
रबर पण घ्या की एक खिशात.
हो का, आपल्याला ही तिथं ही पाहिजे होता. नाही पण हे टी आहे हा. रबर घेऊ का?
लबर घ्या, बंद लबर असला तर बंद घ्या डायरेक्ट.
बंद रबरच दे, बरं पडेल. आणि सुरी पण लागेल त्याला. हे टेकअप खराब झाला.
मग यायचं का आधी काम करून ती?
हा येऊ, चल.
चला.
आपला हरभरा पाणी जास्त झालं जरा, तात्यांकडून पाणी जास्त झालं, पिवळा पडला हरभरा. ठीक आहे, हरभऱ्याला जास्त पाणी चालत नाही. आणि आमच्या तात्यांना आईला तर का नाही, सोड पाणी सोड पाणी हे असलंच आहे. घ्या, सगळा हरभरा पिवळा पडला. येतो मोटर चालू करून आता हरभऱ्यावर. तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे आणि मोटर चालू केली आता मी हरभऱ्यावर. पाणी हरभऱ्याला देऊ आजचाच दिवस, परत परत द्यायची गरज नाही, कारण हरभरा बिघडतोय लगेच पाणी जास्त झाल्यावर. तर आता जाऊ आणि खड्ड्याचं काम थोडंफार करू.
इकडे बघा, हे नेमकं काय चाललंय बघा.
काय ग?
तुम्हाला दिसलं का ते काय करतोय?
ही मला चिटकलंय का ही? ही काढते.
थांबा, मी जवळ ना दाखवते.
हे काय चिटकलेलं असलं, हे काढलं सगळं त्याने माझ्या अंगाला चिटकलेलं,
हो का, इथं दाखवते की हे असं चिटकलेलं सगळं काढून हो खाली टाकलंय त्यानं.
त्याला चिटकलेलं गोचीड फिचीड मी काढत नाही का,
हो का, किती काढून टाकलंय पण त्यानं, त्याला किती मालकाची काळजी.
लय लय काढून टाकलं. मगापासून काढते ते, मगापासून काढते.
मला दिसलं आता अचानक, म्हणलं सगळ्यांना दाखवावं. आपण एखाद्यावर जीव लावला तर ती सुद्धा आपल्यावर किती जीव लावते ती.
नाही नाही नाही, त्याचं गोचीड हे असलं तर मी काढत असतो ना, मग त्याला ते बरं वाटतं ना, त्यांना काढा येत नाही ना. मग ते आता ते मी बसलो होतो आणि माझं माझं मोबाईलमध्ये लक्ष होतं, ते मागणं येऊन असं काय वडतंय म्हणलं, काय वडतंय काय वडतंय.
व्हिडिओ सोडायचं काम चालू आहे.
हां,
<laughs> म्हणजे तुम्ही आधी बघितलं होतं?
मी बघितलं होतं त्याला काढतोय म्हणलं काढू दे. <laughs> त्याला कळलं नाही मालकाला काढायचा जमाना आहे, चिटकून बसलंय सगळं. हुशार असते ते ग.
प्राणी खरंच हुशार असतात.
ह्यांना काय नसतं, ह्यांना थोडंसं बाकी
आणि हा पोटावरही काम करते ती व.
मोटर चालू केली, पाणी सोडलं वर आता हरभऱ्यावर. बोरचं तर काय, बोरचं थोडासा घोटाळा झाला आहे, पण मोटर चालू केली आता. तर घरी जाऊ. करडी आपली बघा दिवसेंदिवस चांगला रिझल्ट यायला लागला करडीला. काय रोगराई नाही, काय नाही. कुठंतरी मावा पडलेला दिसतोय, मावा ही पडणारच करडीवर आता. तेव्हा ह्या झाडावर मावा आहे आणि बाकीच्यांच्या झाडावर असा एवढा दिसत नाही. बरी आहे करडी, चांगली आहे. गायींचं पाणी भरायचं चालू आहे. भरलं हे एवढं भरलं की अजून दुसरं पण भरून घ्यायचं, कामच झालं आपलं. डॉन गट्टूला येऊन द्याय नाही ना. डॉन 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 इकडे बघ, इकडे बघ. डॉनला वाटतंय माझा इलाज आहे, हे तर गट्टू यायला नाही पाहिजे. आणि मी जरा इथं असल्यामुळं जरा त्याला जास्त चेव चालला, कारण की मालकाचा सपोर्ट आहे. गट्टू शांत बसतो, किती याने कालवा करू द्या, त्याला बसायचं असलं की ते येऊन बसतो की बस रे. ह्याच्या पायाला लागले, पायवर धरला याने. बसा बसा खाली बसा. दोघांचं पटत नाही पण दोघं एकमेकाला लय साथ देते ती बरं का. बस बस खाली बस बस.
The next day.
चटणी टमाटे चांगली झाले. तुला आवडते ना पहिल्यापासून? काय लागा आई करतच नाही लागा चटणी. हा <laughs> भाज्या तशा बघायला गेलं तर आता आपल्याकडं लय झाले ते. टमाटा आलं, सुक्या भाज्या म्हणलं तर आता ही पण असेल, आता मेथी आली असेल. मेथी मेथी अजून चिगळ आहे. मला काय आवडत नाही जास्त टमाट्याची चटणी. तशी खातो बरं का मी, म्हणजे आंबाट असतं ना जरा, ते पित्त वाढतं जरा, त्यामुळे नको वाटतं. बाकी खायला माझी काय अडचण नाही, आहे का नाही? गॅस बंद कर, गॅस बंद कर.
हा बंद करता. चपात्या मग कडक होते त्यामुळे.
होते ना?
मग काय.
डॉन आपल्या गंजीवर बसलाय, थंड वाजवली म्हणून गंजीवर बसलाय. पण गट्टू घर सोडत नाही बरं का, गट्टू बाजूवरच बसलेला असतो. तर मैना बसली होती, मैनाचं ते दुसरं दुसरा पोरगा ते बी बसला होता. होय मैना, मैना थंड वाजत नाही गंजीवर. हा चला, दिवस उगवून वर आलाय. मी आलतो सहज इकडे चक्कर टाकायला, ते पळालं ते भिलं. तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे, मी निघालो गावात. त्याच्या आधी गायींना वैरण टाकायची मला, वैरण टाकून गावात जाऊ. आणि आज वरची पेटी जी आहे एक मधमाशीची, तिला सुपर फ्रेम द्यायची. सुपर म्हणजे जे सुपर चेंबर असतं त्याच्यामध्ये मध साठवतात, ते द्यायचं आहे. आता काय इकडं आमच्या भागात मध भेटतोय का नाही काय माहिती, ड्राय भाग आहे आमचा. सोम्या, हे सोम्या, मग वैरण टाकतो ह्यांना आता. हरीनं गाडी सगळी रिपेअर करून टाकली, सगळं नवीन टाकून ठेवलं, मस्त दिसायला लागली लाइटिंग फिटिंग इथं.
हा, लाईट काहीतरी 800 का काही रुपये आहे त्या.
आपल्या गाडीला बी जरा करायचं थोडं दुरुस्त.
सांगितली काय?
जाऊ आपण भारत भ्रमंतीला जाऊ की.
कुठं?
भारत भ्रमंती, भारतातनं फिरून यायचं मोटरसायकलीवरनं.
कसले? आपल्या
हां, आपला भारत म्हणा आपला.
गाडीवर फिरून यायचं हे आपल्याला काय जमतंय जायला?
हां, नाही जमायचं, कामाधंद्यातली माणसं.
भारत भ्रमणाला आपल्याला किती दिवस लागत्याला?
एक महिना, महिना नाही लागला, लय दिवस लागते त्याला.
होय, भारत कशाला, आपलं इथंच फिरावं, कुर्डवाडी भ्रमण करू, टेंभुर्णी,
कुर्डवाडी <laughs>
बार्शी, टेंभुर्णी, सोलापूर.
मळ्यात कधी येतोय लागा? मळ्यात ये की लागा फिरून यायला बा, थोडंफार काय असेल ते माळवं फिळवं.
काम संप नाही जरा, काम संपलं येतो की.
कधीच तुझं काम संपायचं आणि तोवर संपून जायचं सगळं.
होईल होईल, 2-3 दिवसात होतंय आता काम. लय झालं 2-4 दिवस, 4-5 दिवस काय वाढलं तर.
यायचे चक्कर टाकायची असते.
बर,
काय संदीप काय चाललंय काय नाही असं म्हणायचं असतं.
काय संदीप काय चाललंय काय नाही असं म्हणायचं काय रानात येऊन
आलोय रानात तुझ्या. हा आपा बघ बरं पहिलं कसं फिरायचं आहे का नाही?
<laughs> पिशवी घेऊन सायकलीवर फिरायचं, ते गावकी गोळा करायचं पहिलं, मग फिरायचं.
हा,
आता आम्हाला काय कामानं काय येणं होतंय.
तुमची कामं बदलली, माणसं फांगली सगळे.
हा चांगली आता रोकी काम झालं, रोकी.
होय, रोख रोख पैशाने काम चालू झालं आता.
पहिले गावकी होती, त्यामुळे जायचे गोळा करायला.
पहिली गावकी होते.
आता आम्हाला कसं देतील का माणसं?
हा जायचे की काय तुझी कधी बी गरज पडते लागा, कधी बी गरज पडते.
देतील हे मिस्त्री आहे तुम्ही, मिस्त्री आहे तुम्ही म्हणतील आमचं काहीतरी काम करा. होय, गरज पडते.
हा मग तर गावात आलोय आपण, असं गाव आहे आमचं. चला
काल ते बरोबर दुकानात गेलतो मी बघायला.
आमच्या आम्ही सुट्टीवर होतो काल, इथं काम होतं.
काल आज दांडे हाणले मला, मी बुधवार म्हणून हाणली आहे दांडे.
हा, काम होती गावात 2-3.
आता हरी आलाय आणि भाजी काढायला चालू आहे सध्याला पालकाची. पालक काढला एक मस्तपैकी.
फ्लॉवर काढला गड्डा एक फ्लॉवरचा, कोबू काढला आणि अजून काय जेवढं असेल तेवढं तेवढं काढायचं. पानं सोडत सगळे ते.
सगळी.
हां, पिशवी तर कसली आणली हरीन, त्याला म्हणलं पिशवी चांगली आण, रस्त्यातच कुठंतरी कोबूचा गड्डा पडावा, फ्लावर पडावा.
नाही धरायला तुम्हाला आणलंय की मी, येणार नाही माझं.
मी मी आहे की, चला येतो की. तिला सांगितलं मिरच्या तोडायला, म्हणलं तोड मिरच्या. हो का, इथं बी आहे पालक, तोडा. लय दिवसात ना आला गड्या हरी, लय दिवस झालं त्याला सांगतोय मी य य य य, काही आहे ना.
मी आलो नाही, मला आणले त्याने आता.
चल की मग संपल्यावर यायचा काय तू?
कामावर चाललो होतो.
मग काय तर काय रोजच ये म्हणतोय त्याला तरी याय नाही, मग संपल्यावर एकदा मग परत काय आहे, एकदा संपलं की संपलं.
नाही, बरं झालं.
हां, भाजीपाला बी संपला असेल तुझ्या घरचा.
हां.
कसे आहे चव पेरूचे? कसे आहे?
ओरिजिनल गावरान पेरू.
ओ तिथं समोर एक आहे. ओके, दोन, हे दोन ठेव. पिशवी पिशवी घे की. पेरू लय एक भारी आहे. दत्त महाराजांच्या कृपेने एवढी दोन चार झाडं आपल्याला चांगली लागली ते फळाची झाडं, ह्याने हाऊसच पुरी होती. तात्याने ही यंत्र आणायला सांगितलं, टोकन यंत्र. आणि आता आम्ही निघालो परत गावात. गावात जाऊ आता. हे बी आणले तात्यांनी. निमपासरा बी चांगली चव लागते हो त्याची.
नाही नाही, ह्याची सारखी चव कुठंच नाही.
नाही का?
एक नंबर ही शेंगदाणा.
हां बरं, कसं का असं ना हे चकतीत आपण व्यवस्थित बसते काय जोडून द्यायचं काढतो मी.
मला नका नाही.
आज गुरुवार आहे, गुरुवार जरा कडक पाळावं म्हणलं होतं, म्हणलं रात्रीचं जेवावं, तर हे नको म्हणायला लागलं. म्हणलं तिथे भगर करून साबुदाण्याची खिचडी नको म्हणलं. साबुदाणा शक्यतो खरंच कमी करा, मला लय आवडतो साबुदाणा पण साबुदाणा खऱ्याने चांगला नाही. तर हे चालू केलं भगर, तिकडे मिरची जरा काय करायला लागली की मिरची तू?
मिरची थोडी परतून घेतली तुपात.
ठसका लागला.
मिरची म्हणलं.
भगर पण चांगली, भगर चांगली. साबुदाण्याच्या खिचडीपेक्षा भगर लाखपटीनं चांगली, त्यामुळे भगर खात चला. साबुदाणा दोष तयार करतो, वात पित्त आणि कफ तिन्ही दोष शरीरात तयार करतो, तशी भगर नाही, त्यामुळे भगर चांगली.
गाई आहे सोडल्या तर सकाळी वैरण टाकली होती, आज चरायला बांधायच्या त्या बाहेर, पण आता एवढं हिरवं नसल्यामुळं घरी वैरण पण टाकावं लागते. ओ इळं आणायच्यात का? बर बर, मी तशीच चालली होती आणि आपल्या पाईपावर ठेवले त्या, पण खारूत आहे चढते त्या ह्याच्यावरून पुन्हा खाली आणते त्या पाईपा. हो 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 हो, खाली काय करतो गट्टू ह्याच्यात खारूत आहे घुसली, उंदरं घुसली, काय सापसरुळी वगैरे गेली की ते दाताने सगळी त्याची तोंड हे कल्ली ती कल्ली दोन्ही बाजूची खराब करून टाकते, म्हणून वर ठेवले त्या. पेरू कमी झाला आता झाडाचं. मी इळे घेते, तुरी कापाय चालू करायचं आता.